काय डोक्याला टेन्शन नाही तर पहिले ना एवढे चांगले बोलायचे माशी गप्पाटापा मारायचे आता धड बोलती नाही धड खाण्या वचित नाही आणि काय वचित नाही निस्त रात्रीचे उठून बसते बाई काय उठलं का मला झोपच येत नाही मग काय नेमकं टेन्शन झालं यांना मला काय समजा बाई डोक्याला इतकं टेन्शन झालं माय बी जेवत नाही कोणतंच काम नीट करीत नाही मग काय यांच्या डोक्याला तर आणि बरं मला सांगावं ना बाई तुला मला काही सांगत नाही पण आता थांबे त्यांना विचारितस का तुम्हाला टेन्शन काय असं रोज उठले तर बोलती नाही काही नाही बाब्याना दर दर महिन्याला येतो पैसे घेऊन जातो आता जवळजवळ पाच लाख रुपये झाले आ काय त्याच्या घरी माहिती आहे की नाही काही सांगता येत नाही असं कधी त्याच्या घरी जाऊन पहावं लागेल इथेवरून त्याच्या बायकोला याद नाही देत काहीच नाही देत नुसते पैसे घेऊन जायचे आला का पैसे द्या पैसे द्या पैसे पाच लाख रुपये झाले त्याच्याकडे त्याला कधी आता जातो त्याच्या त्याच्या बायकोला सांगतो ऐका बाबूराव आहे बाबुराव ते नाय गेले का कधी गेले मग तास होत असं आहे का काय काम होत काम आता जात आहे तुम्हाला माहिती आहे की नाही म्हणून तुम्हाला सांगायचं माझे पाच लाख रुपये आता नाही हो घेऊन जाईल व्याज तर रुपया दिलं नाही अजून एक वर्ष झालं पाच लाख मला काही बोलले नाही ते आता आला होता काल परवा म्हणजे अजून एक लाख रुपये घ्या म्हणे म्हणलं हे पाच लाख व्याज नाही काहीच नाही हा म्हणजे पाच लाख कर्ज पाच लाख रुपये घ्यायचे म्हणजे तुम्हाला सांगितलं नाही का ते मला एक शब्दानी सुद्धा बोलले नाही ते मला शंका होती ना नाही म्हणून तर ते विचारायला नाही नाही मला काही सांगेलच नाही त्यांनी कर्ज घेतले सावकारा का काय काय काहीच बोलले नाही अजून बोलती नाही माशी नाही त्यांचं चित नाही चित नाही रात्रीचे सुद्धा नुसते उठू उठू बसत्या माहितीये का उठू उठू बसत पण मला व्याज नाही नाही इथे हा मग एवढं पाच लाख रुपयाचे काय केलं तुम्हाला माहिती असेल ना पैसे घेतले हेच मला माहिती नाहीये पैशाच काय केलं ते कसं विचारू मी मला त्यांनी सांगितलं असतं तर मी ते पैसे त्यांच्याकडून माझ्याकडे घेतले असते ना माहित नाही नाही माझे कोण घेतले तरी आता परवा आला होता एक लाख रुपये द्या म्हणे मी म्हणलं नाही दिले म्हणलं यादच नाही तर काय कस काय द्यायचे तुला पैसे म्हणलं घरी विचारून पाहू काही घेतलं का काही वन घेतलं का काही काच वन आहे काय तेच वकून टाकू राहिले आता तुम्ही असं बोला त्या पण आम्ही प्रत्येक गिरे गडगे लोक याच राहत बायकायचं आम्हाला माहिती नाही आम्हाला माहिती नाही खायला प्यायला त्याच्या ना ते आता दहा तारखेपर्यंत आला तर ठीक पैसे नाही तर मी ट्रॅक्टर ओढून नाही नाही मी असं नाही चालणार नाही हे व्याज माझ रुपाय नाही ते मी आता फक्त दहा तारखेला तुमचं नाटक राहते बाय माणसाचे ये मी दाखवून नाही घेणार मला पैसे पाहिजे दहा तारखेला सगळे पैसे द्या जीव द्या आम्हाला काही घेणं नाही पैसे पाहिजे मला सावकार पैसे पाहिजे नाही नाही मला काय करणार आहे आम्हाला इड पाच लाख रुपये मी बोलत हा मला दहा तारीख फिक्सल दहा तारखेला नाही दिले तर मी ट्रॅक्टर द्यावं पुढच्या ठीक आहे सावकाराकडून पाच लाख रुपये कर्ज घेतलं तरी माणूसांनी सुद्धा मला बोलला नाही का मी पाच लाख रुपये कर्ज घेतलं सावकाराकडून मग हे पाच लाखच यांनी केलं काय मला सांगितलं सुद्धा नाही आजपर्यंत काम आता येऊ दे घरी मला आहे ना विचारू देस पहिलं यक्षाब्दानी बायकोला सांगता नाही आलं का हा बोलत

मला तर दहा पंधरा मिनट हो तीच वाट बघत होतं बरं झालं बरं काल बोलायला तुम्हाला सांग बर टप्प्या सा बर पाच लाख रुपये पाहिजे मग हा पाच लाख रुपये पाहिजेत पाच लाख तोंडाचं बारीक आहे का गं पाच लाख पाच लाख हां हां माझ्यासाठी बारीकच आहे बरोबर आहे भाऊ तर काय आहे ते बरं बरं ते मागच्या पाच लाखाच काय केलं तर मला सांग फोर इयर घेतली तिचे हप्ते थकले गाडी कोणी ओढून देईल ना हप्त्यावाला थकल्यावर नाही बरोबर आता किती लागत पाच लाख हप्ते हां बरोबर असतील ना हा मग अग तुला बघ आखी सोयाबीन ओपली मी बायकोला घरात दाखल नाही सोयाबीनचे पैसे तांबाटीत पैसे झाले तांबाटीत पैसे दाखवले नाही तुला सांग रताळा लावले होते ते राताड्या उपासले बाहेरच्या माणसं आणून राताळ उपासले बरच्या बायकोला सुद्धा वावरत नाही रताळा काढायला ते रात्री सुद्धा पैसे बाहेरच बाहेर कोण घेतले ते पाच लाख रुपये सावकार आता मागे लिहिले तुला अजून माहिती सुद्धा नाही पैसे घेतले डबल घ्या ना अख्खे पैसे तुला दिले मी डबल घ्या नाच लाख आता जर पाच लाख आता आणूकुडून मी तू सांग काही मोड ना हाय नाही आता असं कर ना माय बायको तू घेऊन टाक मी मोकळा घेऊ देता का नाही ना? आता तो पार मला फाशी घ्यायची पाळी आणि आता तो हा एक पट आता घरी गेला बायको मशी काय झालं कावर एवढं टेन्शन म्हणजे आता तू इतकं टेन्शन देऊ राहिली आता केलंय ना मग आता टेन्शन घ्या ना मला पाच लाख रुपये पाहिजे हे फोटो पाहिले का कोणाचे आपण चाळे केले ना हां मग घर जाऊन दाखव का कोणाला बायकोला ए नको ना बाबा काय तू लोकल चांदी पाहिजे तू बावटे काय डोक्यात आम्हाला पैसे लागतात अरे पण तिला काल जायचे ती अरे तिला अवघड बाई मग मला बी पैसे पाहिजे ना हा बरं तुलाही ना पैसे देणार मी काहीतरी अडचणी काहीतरी करतो पण देतो कोणाला काही दाखल मार कर तू काल काढली पैसे आपले फोटो काल काढायचे काही डोकला येते तू आपण जे केलं ते काल काढायचं फोटो सांग पैसे द्या ना मग डिलीट तुमच्या समोर डिलीट करते तो मला काय मोबाईल दाखल होता काय चाळी करतो होता का मोबाईल दाखवत तुम्हाला माहित होईल ना आणि तू कसं काढत होते आपण काय असताना चाळे तो मोबाईल कोणत्या हातात धरला हो मी एक पोकट ठेवलं होतं फोटो काढायला बाहेर तू आता हे फोटो काढले तू म्हणजे तुम्हाला ब्लॅकमेल करत तु होते का मा? मला आठवण येते हो ना तुमची असं नाही मग आपण दोघं फिरत जाऊ ना गाडीत हा ना मग तू आटेल जात जाऊ अरे प तू हे फोटो ते काढून काय घेते तू एकदा पैसे द्या ना मी करतो काहीतरी तुला म्हटलं ना देतो एवढे आठ दहा दिसत तुला पैसे नको नाही तू मला पैसाच केले मला सगळं नाही नाही करत म्हणजे काय काढती होती मग आज फोटो खोटं केला भेटायला आले असते का मीड पण नाही मला नाही लोक आवडते नाही बर का पैसे द्या मला बाकीच काही माहिती तुला आठ दहा दिवस काहीतरी पैसे करतो आणि तुला पैसे देतो चालूच पाहिजे पण करू नको आता मला झाले डोक्याला डोक्यात मी आता परत जाय बायको पोरं काही पाहिले नाही आतापर्यंत सगळं तुला पुरेत आलो तुला पैसा पाणी बरोबर मी आज बायकोला साडी घेतली नाही डागडागीने केली नाही पोरायला कपडे घेतले नाही घरात अन्नधान्य पाहिलं नाही तेल डबा नाही काही नाही कधीच मी करत नेऊन दिलं नाही काय आतापर्यंत असंच खाता आलो मी बाहेर हा आता सगळं तुलाच पुरीत आलो हा पुढे अरे पुढे पुरवलं पण आता मला काही आहे की नाही परपंच काही देणार आहे का नाही सांग पैसे नाही आता नाही पैसे महाग मला नाही बोलायचं म्हणजे पायल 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 आगेल। आता दोकांना ताण झाला तर आता याला परत पाच लाख रुपये कुठून द्यायचे परत गरीब तर काय सांगावं काय उत्तर द्यावा नाही आता असं राहिलं आता मला जीवाला ना आता डायरेक्ट पाशीच घ्यावा हा आता काय जीवनच ठेवू नाही आता चला जातो फाशी घेऊन घरी जातो एकदा मस्त जाऊ फाशी घेऊ पाहिजे आले का आला बस स्टँड वर बस स्टँड वर काय करत

मला काय सांगितलं तुम्ही माहिती नाही डोकाची बदलाव नका काय एक माहिती इतकं टेन्शन वाढलेलं आणि तू एक तर घरी आला का टेन्शन दे जाऊन तुला मी थोडं काय टेन्शन दिलंय फक्त कर्ज घेतलं तुम्ही मला काय सांगितलं काय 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 सांगत तुला पण सांग करा मग घेतलंय मग काय करू घेतले तर मला काय दिले माझ्याकडं का का खाले का ते सांगितलं का नाही वावर गाण ठेवलंय खालचं ठेवलं होतं ना ते सोडावलंय मला काय सांगितलं पण काय पत्ते काय तुला काय सांगायचे म्हणजे मी बायको तुमची मला सांगायचं नको हा कसं कस वावर झालं ना आपल्या मोकळ नाही एवढी सोयाबीन विकली ते पैसे तुमच्याकडेच आहे मी एकशात दान विचारलं तुम्हाला हा साफ करा त्याला तुम्ही सोयाबीन दिली मी पैसे देलावर मला त्याचा व्याज भरो टाकले मला म्हणू तुला पोय हार करतो केला का तरी काय करू आता याचा वावर हवा ते गाजर निघाले का आपले हा गाजर तुम्ही आता गाजर न ओरा तळे न ठेवा मला फक्त बाकी काही देऊ नका करू हा आहे का सुईची साडी घेते का मला कधी तोय ना काय रद्द वाटतंय नको देवा अरे एवढा आपले चार महिने टमाटे चालू होते ते पैसे काय केले तुम्ही ते असं उधारी भरले द्या तुम्हाला अशी नंगट बायकू लागत होती पहिले पैसे टाक साते बार बार लाव तुला सांग काही गरज नाही मला हार करून दे हार करून दे करू करू थांब रखी नाही करू जा काय मा बाकी काय डोका तापले तुला काय कंदा काय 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 सांग काय सांगत काय सांगत आहे काय वाईटाक रातोय काय नाही तू का आमदार आहे का तुम्ही जाय पडला तुला बिघडले भातवाड पाहिले तू सांगितलं तुम्ही येणार मावती लिहिले जाई मावती ना मेररोला घर

बाहेर जा तिचा वायता गेक झालं जीव नको झालं आता नाही आता या बायकला आला ना करोना जायचं तो हां फाशीच घेऊन पाहिजे तो मरू द आशी गेली तशी गेली ती बाहेर तिला मरले मग तिला जियात राहिले जीवच नको मला टेन्शन वाढलंय बायक गेली निघून राग राग चला आता आपण घेतात लटकुला बाबूराव चांग थोडं हे काय दिसत नाही बाबू कोण आहे बाबूराव बाबूराव बाबू बाबु काय बाबूराव गेला काय आता शांतीला फोन करतो पुढे हॅलो हॅलो पुढे शांता बाबुरावनी इकडे गेला ना बाबुरावने फाशी घेतली मायर आहे का लवकर या ताबडतोब तो या लगेच लगेच याचं काम झालं आता एवढे बोलाय बोलावं लागत लगेच आता एकदम बारी काम माणूस होता आता गेला काय झालं काय त्याच्यावर काय एवढं

અરે કાઈ જાલ રે ઓ ચા હે હ સવાળ જાલ સવાળ સવાળ કાઈ જાલ રે આ એ પાછી ગેટલે ને બાબરાનેવર સંગલા માણસ કાઈ જાલ કાઈ આવ મી માયરે જાય નોથી માલા કાઈ જ માય તો જલ જલ તોડું ગેટ હ બસ તો આ કરી લઉં ને હા

हो ते पाच लाटायचं काय नाही तुमचं मी एक तुम्हाला एक वाजता सांगणार होत्या दिवसाची काय माणूस नाही एका बाई सांग बाबा बाबराना काय सांगतो सारखे आमच्या खालच्या रंगात भेटायचे माग जो बाईसारखे पैसे मागायचे नाही काय केलं

पुढे लांब हो पण त्यांना नव यायला नंतर एखादा आपल्या आपल्याला कंप्लेंट करायचं का आमचे नाते ऐकू आम्ही त्याचे नाते ऐकू आम्हाला कळवलं का नाही मग चालू राहतो सावकाज करत आहे लगेच राहिला नाही बाजू चला

नको जे झालं ते झालं आता तू माणसं जाऊ मला काही सांगितलं नाही का पोरावर ध्यान द्यायचं आपल्या आता एवढं फोन कशी काही सांभाळून काय टेन्शन ना घेऊन मी आम्हाला फोन करायला आम्ही त्याच्या जोडदार आहे सावकार आहे मी सरपंच आहे बरं आहे ना आम्ही आहे ना काय कापय का घाबरायचं नाही आता एवढं फॉरवर्ड लक्ष द्यायचं आपला आपला समजा परपंच करायचं आता झालं ते झालं त्याला काय आपण थोडं सांगत होतं असं काय उद्योग काही करतो कोणला माहिती होत मला सांगायचं काय एक अशाच लोक चुका करतात घरच्या बायकोला काहीच माहिती देत नाही मार जग मारी तर मग याची वेळ येते आम्हाला उघड केलं करणार त्यांची का तुमची तुम्ही दिवस कष्ट करता आमच्या डोळ्या सामने माहिती रात्री फोन करा आम्ही आहे काय टेन्शन घेऊ नका जाऊ मग मी करू हाय ना मग नका जाऊ आता बाई आता या पोरांकडे कोण बाहेर द्या नव्हत चला खो घालते तुम्हाला घालून काय रडू नका आता पडू नका हलवाय रडू रडू बाबूराव शोधलं का असं इथे कोण बाया होती कोण येते तिच्या नाद मध्ये गेला ना बाबुरावचा जीव आणि बायाची पोर उन्हात पड आणि बाया उन्हात पडली असे लागणार